नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर चला आज मुलांसाठी बनवूया लहान भुकेसाठी अशी ज्वारीच्या लाह्या. तर ज्वारीच्या लाह्या लहान मुलांसाठी तर खरंच खूप छान आणि पौष्टिक आहे. तर एक नागपंचमी सणाला म्हणून सुद्धा आपण याला पूजनसाठी हे करत असतो पूजेसाठी, पण आज लहान लेकरांसाठी तर खरंच खूप छान आहे आणि पौष्टिक आहे. तरी ते मी 1.5 ग्लास पाणी टाकले, गरम करायला ठेवले, गॅस फुले. आणि त्यानंतर इथं ज्वारीने बघा किती स्वच्छ करून घेतलेली आहे एकदम. त्याच्यातली धूळ वगैरे काही असती तर ती आपण एकदम स्वच्छ करून घ्यायची. तरी ते मी आता 1.5 ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवले आणि त्यानंतर टाकते ते चवीनुसार मीठ. मीठ जास्तही टाकलं तर उलट चांगलं आहे, कारण की ना आपले जे ज्वारीच्या लाह्या आहे ना त्याला खूप छान असा खारेपणा जाणवतो. तर इथे आता मी मीठ टाकूनच तशी छान उकळत आलेली आहे. तर बघ थोडंसं माझ्याकडून स्किप झाला होता, तरी ते उकळ्यातच मी लगेच ज्वारी ॲड केलेली आहे पाण्यामध्ये. तर थोडंसं फिरवून घ्यायचं चमच्याने, जेणेकरून सगळी ज्वारी पाण्यामध्ये आतमध्ये जाईल. आणि 10 मिनटासाठी ना मी असं झाकण ठेवून दिले. 10 मिनटं थोडीशी अशी उकळ काढायची आहे पाण्याची. तर आता इथे ना मी चाळणी घेतली आहे, आपली जी पुरण चाळाची चाळणी असते ना, तर ती डाळ चाळाची, तर ती चाळणी घेतली. आता मी ही ज्वारी त्याच्यात चाळून घेते, जेणेकरून सगळं पाणी वितळून जाईल खाली. तर आता इथे ज्वारीचं एकदम कोरडी जे रुमाल किंवा कॉटनचा कपडा कोणताही घ्या सुती, आणि त्यावर ज्वारी अशी पसरून द्यायची. तर आता इथे मस्त असा छान रुमाल घेतलेला आहे आणि आता मी ज्वारी टाकून देते. तर ज्वारी ना आपण 1 तासभर तरी असं ठेवू कोरडी करायला. फॅनची हवा खाली ठेवली तरी चालेल आणि 1 तासभर ठेवलं तर असं पाणी जे असतं ते एकदम व्यवस्थित जिरून जातं कॉटनच्या कपड्यामध्ये. तर आता आहे ना हे बघा इथे मी आता मस्त अशी ज्वारी 1 तासासाठी ठेवते. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. तर खूप छान अशा साध्या सोप्या पद्धतीने ज्वारीच्या लाह्या आहे, जास्त वेळही लागत नाही, काहीच नाही, फक्त 1 तास याला लागतात कोरडवायला. तर आता इथे ना आपले 1 तास पूर्ण झालेले. तर चला मग आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आणि गॅस आहे ना थोडासा कढई गरम होईपर्यंत गरम फुलच ठेवायचा, जेणेकरून असे छान मस्त अशा आपल्याला लाह्या होतील. तर आता इथे मी थोडेसे लाह्या आपलं ज्वारी टाकलेली आहे आणि ज्वारी टाकल्यानंतर थोडंसं उलटण्याच्या हाताने सहाऱ्याने मी फिरून घेतले. तर ज्वारीच्या लाह्या ना मस्त अशा होणार आहे. तर आणि लहान मुलांना ना आवडतं. तर तुम्ही बघितलं असेल 2-4 अशा लाह्या झालेल्या होत्या तयार. तर लगेच मी झाकण ठेवले, जेणेकरून सगळीकडे घरभर पसरू नये म्हणून मग मी असं पद्धतीने झाकण ठेवलं. तर चला बघू आपण आवाज.
अरे त्याला 8 मिनिटाला.
तर हे बघा या पद्धतीने असे छान मस्त पांढरे शुभ्र लाह्या झाल्या की नाही तयार आपल्या पूर्ण. तर खूप छान अशा मस्त कुरकुरीत झालेल्या लाह्या. तर चला हे तुम्ही आज तुमच्या मुलांसाठी नक्कीच करा.